अरे संतोष, आपल्याला मातीत मुळाक्षरे काढायला शिकवली. आता त्याच पद्धतीने प्राण्यांची आणि पक्ष्यांची चित्रे काढूया काय?
रमेश, भारती, चला सगळ्यांनी मिळून चित्रे काढूया.
अरे पण चित्रे चुकले तर? अगं सोपं आहे, मातीत ते लगेच पुसता पण येतं.
अरे हो, किती मस्त मातीत इंग्रजी नावे स्पेलिंग लिहू शकतो. अरे या वर्षी तर मी मातीपासून मूर्ती तयार करणार आहे.
माती कुठून आणणार?
आमच्या शेतातून. आमच्या शेतात मस्त काळी माती आहे, म्हणून भाजीपाला आणि भाताचे पिके सुद्धा खूप येते.
भारती, तो तुला खडक दिसतो का? त्यावर काही उगवले आहे का? काहीच नाही. असे का बरे झाले असेल? कारण तिथे अजिबात माती नाही. इतक्यात सचिन सर येतात.
अरे काय करताय मातीत? सर, तुम्ही आम्हाला मातीत मुळाक्षरे काढायला शिकवली, त्याच पद्धतीने आता मातीत आम्ही चित्रे काढतोय.
अरे आपण जे अन्न खातो ते मातीमुळेच तर पिकते ना. जर माती नसती तर अन्नधान्य पिकलेच नसते, हो ना? खरंच सर, किती उपयोगी आहे ही माती, कारण फुले, फळे, धान्य मातीमुळेच मिळतात आपल्याला.
सर, आम्हाला मातीत खेळायला खूप आवडते.
हो, बरोबर आहे. इतकेच कशाला, ती आजूबाजूची घरे पहा बरे, घराच्या भिंती पहा बरे, त्या पण मातीच्याच आहेत. मातीसाठी विटा वापरल्या, त्या पण मातीच्याच आहेत. म्हणून मातीचे जतन करायला हवे, ती वाहून जाता कामा नये. खरंच सर, किती किती उपयोगी आहे ही माती. तिच्या रक्षणासाठी आपल्याला काय करता येईल बरे?
आपण झाडे लावूया, छोटे छोटे बंधारे बांधूया, म्हणजे मातीची धूप होणार नाही. पहिल्या पावसात मातीचा सुगंध खूप छान येतो, तो मला खूप आवडतो.
माती फुलांमध्ये सुगंध भरते, फुलांना रंग देते.
सर, आजपासून आम्ही मातीचे मित्र. तिचे महत्त्व आम्हाला आज कळले.
सर, तुम्ही आम्हाला मातीचे महत्त्व समजावून दिले. हे सर्व महत्त्व आम्ही आमच्या सर्व मित्रांना सांगू.
चला तर. मातीचे संवर्धन करूया. आता आपली माता.